या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरातील बहुतांश शेतकऱ्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय सुरू केलाय, परंतु मागील काही दिवसांपासून दुधाचे दर कमी होत असल्यानं शेतकरी हैराण झाले आहेत. धावडा परिसरातील 6 केंद्रांवर दररोज 2500 लिटर दुधाचं संकलन होत आहे, परंतु भाव मिळत नसल्यानं शेतकरी हैराण झालेत. भोकरदन तालुक्यातील परिसरातील धावडा, भोरखेडा, वडोदतांगडा, पोखरी, विझोरा, वाढोणा, जाळीचा देव, वालसावंगी, शेलूद, लिहा, पद्मावती, वडाळी, टाका, महेगाव येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात दुधाचा व्यवसाय करतात, परंतु दुधाचे भाव घसरत चालल्यानं शेतकरी हैराण झाले आहेत. 1 किलो पशुखाद्यासाठी 35 ते 40 रुपये मोजावे लागतात, परंतु गाईच्या 1 लिटर दुधाला केवळ 28 ते 32 रुपये भाव मिळत आहे, तर म्हशीच्या दुधाला 45 ते 55 रुपये लिटरचा भाव मिळत असल्यानं मागील महिन्यापासून दुधाचे भाव 28 ते 30 रुपये झाले आहेत. 1 किलो पशुखाद्यासाठी 35 ते 40 रुपये मोजावे लागत असून जनावरांचं संगोपन करणं जिकरीचं झालंय. अगोदरच दुष्काळ, त्यात रब्बी पिकांना अवकाळीचा फटका बसला असून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. तरी शासनानं लक्ष देऊन दुधाच्या दरात वाढ करावी, यातून खर्च देखील निघत नसल्यानं जनावरे कशी जोपासावी असा प्रश्न पशुपालकांसमोर आहे. तसेच कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे चारा मिळत नाही, त्यामुळे अनेक जण जनावरे विक्रीस काढत आहे. तसेच धावडा, वडोदतांगडा, भोरखेडा, वाढोणा, जाळीचा देव या 5 गावांतील 6 दूध संकलन केंद्रावर 516 शेतकऱ्यांकडून दररोज सकाळी 2612 लिटर व सायंकाळी 2043 लिटर दूध संकलित केलं जातं व ते दूध जळगाव जिल्ह्यातील फत्तेपूर केंद्रावर पाठवलं जातं, अशी दूध विक्रेते शेतकरी राजू शहा यांनी माहिती दिली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, Aaj 24 तास, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.